आज सकाळ सकाळ मस्तपैकी उरकून आम्ही शूटसाठी चाललेलो आहे. आम्हाला घेऊन जायला मामांनी गाडी पाठवलेली आहे.
आम्ही आता चाललेलो आहे शूटला. कुठे जायचं रे शूटला आपल्याला?
आपल्याला चरोलीमध्ये.
चरवलीला जायचं शूटसाठी, पण अं, आताच पाऊस यायला लागलेला आहे. आम्ही निघालो उरकून. इकडे वासुली पाठीवर तर पाऊस चालू आहे. इकडे काय माहिती आता कसं काय शूट होतंय.
आम्हाला न्यायला रोहित भाऊजी आलेले आहे बघा. तो बघा इकडं.
वट पौर्णिमेचं शूट करायचंय नंतर व्हिडिओ टाकण्यासाठी. अजून काय काय करायचं रे?
अजून काही शूट आता पहिले तिथं पोहोचायचं आपल्याला.
हम्म, पोचल्यावरती अजून
पोहोचल्यावरती पाऊसची कंडिशन कशी त्याच्यावरती आपण शूट करणार.
अजून मेकअप पण करायचा आहे.
मेकअप पण करायचं आहे अजून आपल्याला, सगळंच तयारी करायची, ताट बघायचे अजून आपल्याला. अजून आपलं आपण नुसते कपडे घालून निघालोय सध्या, तिथं जाऊन बघता येईल.
लय अनुभवी तुम्ही. हा
जमतंय ना?
जमतंय जमतंय.
जमतंय जमतंय. होत आलेलं आहे. पाऊस पण खूप चालू आहे. पाऊस उघडायची वाट बघतोय. कसं शूट होणार आहे काय माहित नाही. पाऊस काही थांबायचं नावच घेत नाही.
इथून देवमधून, देवमध्ये स्टुडिओ आहे, स्टुडिओवरून कॅमेऱ्यान ते घेऊन चरवलीला जायचं लोकेशनला. तिकडे पण बराच पाऊस चालू असेल. तर देवमध्ये खूप जोरात पाऊस येतोय. कधी उघडतोय पाऊस काय माहित आता.
ते आलेलो आहे.
मुन्नाभाई.
सेजल दीदी कुठं आली?
घरी.
घरी. कोणाच्या?
माझ्या घरी.
तुझ्या घरी?
आमच्या घरी झुला आहे.
झुलाय. हम्म झुलाय. अजून?
आमच्या घरी एक कितना बघ.
हो मायरा, दादाला बोलव वरती. मायरा वर आहे म्हणा.
दादा ओरे
कुठे चालला दादाला सांग. आ, कुठे चालली सेजल दीदी एवढा मेकअप करून?
एवढा मग मग ते कोण ऐक कुठं
कुठे चालली मेकअप करून? इथं बोल ना, इथं मायरा, इथं बोल.
कुठं जाते तू?
<laughs> तुला यायचं का फोटो काढायला?
कुठं यायचं का फोटो काढायला तुला?
तुला तुला अगं तुला मायरा. त्यांना बाय कर नीट.
बाय. मीठ
त्यांना म्हण म्हणा तुम्हाला यायचं फोटो काढायला.
तुम्हाला येत फोटो काढायला?
इथं बघ, इथं बघून बोल ना मायरा. मायरा इथं बघून बोल इथं.
इथं
हम्म आता बोल. <laughs> दीदी, हा दीदी होती.
इथं दीदी होती.
दीदीला सांग तुला यायचं म्हणा फोटो काढायला.
इथं फोटो काढायला. हो.
न्यायचं का तिला?
हम्म.
उरक म्हणा, जा आवर.
आवर. आता आवरून येते. आता आवरून येते.
अशी बोलली ती. तू नाव केली का मायरा? मायरा इकडे बोल ना, ते काय इथं बोल. त्यांना सांग म्हणा मी आवडते,
आवडते मी.
मला पण यायचे म्हणा फोटो काढायला.
मला पण फोटो काढायला.
ओ बाय कर.
फोटो. बाय.
मायरा काय खाते? श्रीखंड. तू तुझ्या हाताने खाती?
हा.
आवडतं तुला? त्यांना सांग म्हणा मी माझ्या हाताने खाते. मायरा सांग. श्रीखंड खायला ये म्हण त्यांना. त्यांना म्हण, त्यांना म्हण श्रीखंड खायला या.
मी श्रीखंड खाते.
त्यांना म्हणा तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
इथं बघून.
तुम्ही पण या.
माझा मेकअप झालाय, आता यांचा मेकअप चालू आहे.
सेजल दीदी, सेजल दीदी, थांब, तू खूप छान दिसतेस मेकअप केलाय.
Thank you. आता यांचा मेकअप चालू आहे. माझा मेकअप खरंच खूप छान झालाय ताई, thank you. आमच्यासाठी मामी स्पेशल काहीतरी करतात ते. चला मी मामी दाखवते. मामी काय करताय तुम्ही?
मसाले भात.
मामींचा स्पेशलिस्ट मसाले भात आहे. स्पेशल हा मामी आमच्यासाठी.
रोहनसाठी आणि सेजलसाठी.
Thank you आमच्यासाठी. मामी झालं बोलवा खायला. सगळ्यांना बोलवा, यांना पण बोलवा सगळ्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, सगळ्यांनी या.
शूटसाठी आम्ही दोघं पण तयार झालेले. कसं दिसतंय आम्ही दोघं पण. चला मी दाखवते आमचा मेकअप कोणी केलाय.
मस्त, आता हे झालं, खूप सुंदर.
आमचा मेकअप ह्या ताईंनी केलेला आहे. तुमचं नाव?
हाय, पूजा पाटील. माझी I D आहे पूजा पाटील मेकओवर.
Pooja Patil. त्यांना लवकर सगळ्यांनी फॉलो करा. मायरा काय करतेय तू?
तुम्ही पाणी बघ.
पाऊस पण इकडे लई झालेला आहे. पावसासाठी आम्ही अजून शूटसाठी उशीर केला. जायचंय पण पाऊस थांबतच नाहीये. बघा पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडे. मायरा इकडे बघ ना, त्यांना सांग म्हणा पाऊस खूप आहे.
पाऊस थोडं थोडं बुकीत मारेंगे पाऊस बघितलं.
चालू आहे.
पाऊस चालू आहे आता. तीन वाजले का?
दोन.
तीन वाजून गेले, अजून पण पाऊस चालू आहे. शूट होतं का नाही काय माहित.
मामीने एक नंबर मसाले भात बनवलेला आहे. मामी, मसाले भात आवडला.
हा मग
Thank you.
मसाले भात खातोय आता. शूट होत का नाही काय माहित. मेकअप ते पण सगळा केलेला आहे. पाऊस अजून पण चालू आहे. पाऊस दाखव ना बाहेर.
पाऊस खूप पडलेला आहे. इथं आम्हाला शूटला जायचं पण पाऊस उघडला नाही.
शूटचा प्लॅन बहुतेक लोकेशन ते कॅन्सल करून मंदिरात शूट करायला चाललेलं आहे. बघू आता थोड्या वेळात पावसाचं काय होतंय. तर फायनली आमचं शूट झालेलं आहे. उद्या मी इंस्टावर व्हिडिओ अपलोड करेल, तेव्हा तुम्हाला सर्वांना व्हिडिओ पाहायला भेटतील. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.